आता बातम्या विस्ताराने. बार्शीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार सतरा A.K. क्रीडा व सांस्कृतिक मंडळ महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिनांक अकरा एप्रिल रोजी संपन्न झाले. त्या शिबिरात एकूण पस्तीस लोकांनी रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन बार्शी नगरपालिकेच्या नगरसेविका आशाताई लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी अविनाश गायकवाड, अजित कुंकुलोळ, रवींद्र कांबळे, रोहन कांबळे, सनी गायकवाड, वीरेंद्र कांबळे इत्यादी मान्यवर व भीमसैनिक उपस्थित होते. हा कार्यक्रम भगवंत चौकात संपन्न झाला. शिबिराचे आयोजक डॉक्टर संजय गायकवाड प्रतिष्ठान बार्शी यांनी केले होते. श्रीमान रामभाई शहा रक्तपेढी यांनी सहकार्य केले. या शिबिराला चांगलाच प्रतिसाद मिळाला. या बातमीचे वृत्त संकलन केले होते आमचे प्रतिनिधी भैरवनाथ चौधरी यांनी.